नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. गद्यावर सिलेंडर कसे घेऊन जाते. आपण आलेलो आहे pavagadh. चला तर जाऊया. या माळावर खूप सारा माळ आहे, खूप टेकडीवर बहुतेक रोपवे वगैरे असे. हो, खूप साऱ्या गाड्या आल्यात, जिकडे तिकडे गाड्याच गाड्या, जागा सुद्धा नाही. लावा माळावर जायचा. एवढ्या माळावर सुद्धा एवढी सारी गर्दी. तिकडे रोपवेनं जायचं आहे आपल्याला, पायऱ्या चढाव्या लागतील तरी पण जाग्याहून काही दिसत नाही. तिकडून रोपवेनं जायचं आहे आपल्याला, अगदी वर त्या दिसत आहे तिकडे जायचं असेल रोपवे आहे, आपण या मार्गाने जातो. इथे रांगेमध्ये लागलो, दिसत आहे का नाही माहित नाही, पण जायचं आहे. एंट्री गेट आहे, मध्ये जाऊया. चेकिंग होत आहे महिला मंडळीची. दीडशे ऐंशी एकशे वीस असं तिकीट आहे, लहान मोठ्या मोठ्यांना दीडशे. बाकी मस्त फुलं लागले. हां, इथं थोडंसं तिला पार्क वगैरे घेतलं. पिंक आहे, चला तिकडे जाऊया. खूप सारा क्राऊड आहे, संपता संपणं झाली. तिकडे बा असं असं होऊन तिकडे जायचं आहे. तर इतिहास दिला है, महाशक्ति सती के नश्वर के इक्यावन भाग हुए. यह अंग पृथ्वी के जिन जिन स्थानों पे गिरा वह पवित्र स्थान शक्तिपीठ. जे आहे महाशक्ती सती, त्यांचे भाग पडल्याची एक आख्यायिका आहे. आणि सोबत त्यांनी लिहिलंय का pavagadh विश्वामित्र नावाची नदी इथं उगम होते. चला तर पाहूया. जायचं आहे आणि एवढा राऊंड बाकी आहे. या रोपवेने तिकडे जायचं आहे. रोपवे दिसतात, चमकत आहे, त्यांना जायचं.